नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण तळसंदे या गावी आलेलो आहोत. कोणतेही काम करण्यासाठी जिद्द लागते हे मात्र खरे. मग जिद्द असली की असामान्य गोष्टी सहजासहजी शक्य होते, हे विश्वास बाळासाहेब चव्हाण पाटील या तळसंदे येथील युवकाच्या कार्यावरून लक्षात येते, ज्याने महाराष्ट्रातील एका शेतकऱ्याने उभी केलेली बायोटेक कंपनी, जी टिश्यू कल्चर बांबू, केळी आणि साग या रोपांची निर्मिती करते, अशी मोठी कंपनी उभा केली. कृषी संपन्न कोल्हापूर जिल्ह्याचं नाव घेतलं की समोर येतो तो ऊसाचा पट्टा, ऊसाचे मळे, साखर कारखानदारी. अशा या साखर कारखानदारी असलेल्या परिसरामध्ये बांबू, केळी आणि सागाची उच्च तंत्रज्ञानाची कंपनी उभा करणं हे खरं तर एक धाडसच. पण विश्वास चव्हाण या युवकाने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन हे धाडस स्वीकारायचं ठरवलं आणि त्याने महाराष्ट्रातील एक शेतकऱ्यांनी निर्माण केलेली सीमा बायोटेक नावाची कंपनी उभी केली. कोल्हापूर जिल्ह्यातील वारणानगरकडे जाणाऱ्या वाठारच्या फाट्यावरून पहिलं गाव लागतं ते तळसंदे आणि या तळसंदेच्या माळावर विश्वास चव्हाण यांनी बांबू, केळी आणि सागाची प्रचंड अशी मोठी एक नर्सरी उभी केली आणि देशभर या सीमा बायोटेक या कंपनीने बांबूची रोपे देशभर वितरित करून एक दर्जेदार रोपवाटिका म्हणून लौकिक प्राप्त केला आहे. या संदर्भात विश्वास चव्हाण यांनी खूप काही माहिती दिली. त्यांच्या आत्मविश्वासपूर्ण वक्तव्यातून त्यांच्यातील जिद्द जाणून आली. खरोखरच या युवकाचे कार्य मोठे आहे. Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनल पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.